नमस्कार मित्र, एक कविता सादर करतोय, निसर्ग आणि माणसे. पर्यावरणाचा विषय निघतो तेव्हा सगळं अखिल विश्व, अखिल जगत या पर्यावरणाच्या चिंतेने ग्रस्त झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळेच आपल्याला वेळोवेळी संदेश द्यावा लागतो माणसांना की निसर्गाचं, पर्यावरणाचं रक्षण करा. तर याच पर्यावरणाचं महत्त्व, निसर्गाचं महत्त्व या कवितेतून सांगतोय आपल्याला. निसर्ग आणि माणसे. कसं होईल हो सांगा या निसर्गाचे रक्षण, कसे होईल हो सांगा या निसर्गाचे रक्षण, थांबणार नाही जोवरी या निसर्गाचे भक्षण, थांबणार नाही जोवरी या निसर्गाचे भक्षण. ऱ्हास पर्यावरणाचा उद्योगच आहे त्यांचा, ऱ्हास पर्यावरणाचा उद्योगच आहे त्यांचा, बेलगाम वागणे हे काय भरवसा यांचा, बेलगाम वागणे हे काय भरवसा यांचा. संधी साधू माणसाला, संधी साधू माणसाला, निर्दयी या माणसाला, एकच हवास याला, एकच हव्यास याला, लुटावे या निसर्गाला, लुटावे या निसर्गाला. स्वप्नाळू बेपर्वा माणसे, स्वप्नाळू बेपर्वा माणसे, निसर्गाचे गोडवी गाती, सहवासात राहुनी त्याच्या त्यालाच विद्रूप करती, सहवासात राहुनी त्याच्याच त्यालाच विद्रूप करती. दूषित पर्यावरण हे निर्मल स्वच्छ करूया, दूषित पर्यावरण हे निर्मल स्वच्छ करूया, निसर्ग मित्र आपला, निसर्ग मित्र आपला, त्याचे रक्षण करूया, निसर्ग मित्र आपला, त्याचे रक्षण करूया. निसर्गाच्या वतीने सगळ्या माणसांना या कवितेतून मी विनंती करतोय, निसर्गाचं रक्षण करूया, पर्यावरणाचं रक्षण करूया. शुभ दिन, शुभेच्छा.